महापालिकेत वारसा हक्कानं नोकरी मिळवण्यासाठी वर्षानुवर्ष दार ठोठावणाऱ्या वारसांना आता दिलासा मिळणार आहे. महापालिकेनं नवीन प्रणाली राबवण्याची तयारी सुरू केली असून येत्या काळात वारसाला नोकरी मिळण्यासाठी केवळ दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे हजारो कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. महापालिकेतून दरवर्षी सुमारे आठशे ते नऊशे कर्मचारी सेवानिवृत्त होतात. विशेषतः सफाई कामगारांच्या वारसांना कायमस्वरूपी नोकरी मिळवण्यासाठी अनेक वर्ष प्रयत्न करावे लागत होते. काही जणांची वयोमर्यादा संपल्यानंतर देखील प्रकरणं प्रलंबित राहिल्यानं अनेकांना खाजगी नोकरीकडे वळावं लागत होतं. त्यातही अनेक जण ठोक वेतनावर दहा बारा वर्ष काम करत असूनही नियमित नोकरीचं स्वप्न पूर्ण होत नव्हतं. महापालिकेनं अखेर या समस्येवर उपाय करत वारसा हक्काची प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यास सुरुवात केली आहे. आत्तापर्यंत दोन हजार तेवीसपर्यंतची साडेतीनशे प्रकरणं, दोन हजार चोवीसमधील सत्तर प्रकरणं मार्गी लावली असून दोन हजार पंचवीसमधील पासष्ट प्रकरणं अंतिम टप्प्यात आहेत. वारसा हक्काची इतकी मोठी प्रकरणं निकाली काढणारी ठाणे महापालिका ही राज्यातील पहिली महापालिका ठरली आहे. प्रभाग समितीनिहाय वारसा हक्काची प्रकरणं स्वीकारली जाणार आहेत. संबंधित ठिकाणी कागदपत्र तपासून प्रकरणं तयार केली जाणार. त्यानंतर अंतिम मंजुरीसाठी ती महापालिका मुख्यालयाकडे पाठवली जाणार आहेत. या संपूर्ण प्रक्रियेस फक्त दोन ते तीन महिने लागतील. त्यामुळे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना त्याच कालावधीत पालिकेच्या सेवेत सामावून घेता येणार आहे. या निर्णयामुळे वारसांना मिळणाऱ्या नोकरीची वाट आता मोठ्या प्रमाणावर सुकर झाली आहे.